नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. rajasthanची बातमी आहे, पण मला वाटलं की आपल्या लोकांसोबत ही शेअर केली पाहिजे. rajasthanमध्ये एक सिनियर I S officer आहे अर्चना सिंग. ती I T आणि कम्युनिकेशन या विभागाची rajasthan सरकारमध्ये सचिव होती दोन हजार आठच्या बॅचची. प्रयागराजमध्ये अलाहाबाद युनिव्हर्सिटीमध्ये एम एस सी केलं, हिंदी इंग्लिश भाषेवर प्रभुत्व. दोन हजार सातमध्ये I S बनली, rajasthan cadre मिळालं. दोन हजार आठमध्ये rajasthan cadre join केलं. विभिन्न वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये चांगली कामगिरी करत शेवटी ती सचिव झाली I T आणि कम्युनिकेशनमध्ये. एकाएकी तिला कार्यमुक्त करण्यात आलं. पुढचं पोस्टिंग काही सांगता येत नाही. तसं म्हटलं तर ते म्हणे प्रशासनिक बदल आहेत, पण प्रशासनिक बदलामध्ये एका जागेवरचा सचिव दुसऱ्या जागेवरचा सचिव दुसऱ्या जागी जातो, तो असा वेटिंगवर नसतो. वेटिंगवर का ठेवण्यात आलं? कारण सत्तावीस तारखेला आत्ता मागच्या दोन दिवसापूर्वी तीन दिवसापूर्वी पंतप्रधान rajasthanच्या बांसवाडा जिल्ह्यातल्या एका गावी गेले. त्या गावाचं नाव आहे नापला. तिथे त्यांची एक रॅली होती, शेतकऱ्यांसोबत त्यांचा संवाद होता. आणि हे सगळं चालू असताना तो जो स्क्रीन असतो त्याच्यावर ते फार दिसतं पंतप्रधान आणि बोलताना, त्या स्क्रीनमधला व्हिडिओ गायब झाला काही मिनिटांसाठी. ऑडिओ चालू होता, व्हिडिओ गायब झाला आणि हंगामा झाला. पंतप्रधानांच्या सभेत व्हिडिओ गायब झाला आणि त्याचे भोग भोगावे लागले अर्चना सिंगला, कारण ती त्या डिपार्टमेंटची सचिव होती. तसं पाहिलं तर rajasthan सरकारची तत्परता, सत्तावीस तारखेला हा प्रकार झाला आणि एकोणतीस तारखेला तिला हटवलं. अशीच तत्परता त्यांनी दाखवावी ही अपेक्षा. आप, आप आम्ही सगळे ऑडिओ व्हिज्युअलमध्ये कामं करतो. कित्येक वेळा केबल फॉल्ट असतो, कित्येक वेळा कनेक्टर फॉल्ट असतो, कित्येक वेळा बरेचसे टेक्निकल फॉल्ट असतात ज्यात माणूस काहीच करू शकत नाही. कधी कधी केबलच फॉल्टी होऊन जाते, चालती केबल, माफ करा. आणि त्यामुळे अशा प्रकार होत राहतात. स्टँड बाय अरेंजमेंट होती का नव्हती का, तो जो इंजिनियर असेल तिथे त्यांनी काय चुका केल्या याची इन्क्वायरी व्हायची आणि त्या इंजिनियरला पेनलाइज केलं असतं तर समजलं असतं. परंतु सरळ सचिवावर ऍक्शन झाली आणि तशी व्हायला पाहिजे. पण फक्त पंतप्रधानांच्या कार्यक्रमामध्ये हलगर्जी झाली म्हणून सचिवावर कार्यवाही. आणि पंतप्रधान कोण? आदरणीय narendramodi स्वतःला सेवक म्हणतात. मग ज्यांचे ते सेवक आहेत, देशांचे, देश म्हणजे देशातली लोकसंख्या, सगळे लोक भारतीय आहेत, भारतीयांचे ते प्रथम सेवक आहेत असं ते म्हणतात. मग त्या सेवकांबद्दल जे सेवकांसोबत जे होतं त्याच्याबद्दल मग काय ऍक्शन? त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर rajasthanमधला डीजीपी कधीच जायला पाहिजे इतकी तिथे कायदा व्यवस्था ढासळलेली आहे. rajasthan सरकारचं इतकं भ्रष्टाचार वाढलेलं आहे, लोकांना इतकं पिळतात ते, त्याप्रमाणे तो प्रत्येकच सचिव घरी बसला पाहिजे. एका इंजिनियरच्या फॉल्टसाठी सचिव जातो, मग मुख्यमंत्री आणि मंत्र्यांनी का नाही जावं? rajasthanमध्ये मंत्रिमंडळ सोडून द्यावं लागेल. इतक्या भयानक मोठमोठ्या चुका rajasthanमध्ये आहेत. पण पंतप्रधानांचा एक मानवीय चेहरा दिसायला हवा होता. आता हा मानवीय अमानवीय हे पण मी तुम्हाला सांगतो कसा. पण त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर पंतप्रधानांनी सांगितलं होतं नोटबंदी झाल्यावर या देशात अतिरेकी कार्यवाह्या थांबतील. थांबल्यात का? नाही. मग ते फेल्युअर आहे. कोणाला जायला पाहिजे? जसं तिथे सचिव गेला इथे पंतप्रधान. पहलगाम एवढा हल्ला झाला, आतमध्ये येऊन अतिरेक्यांनी लोकांना मारलं, त्याच्याबद्दल कोण जायला पाहिजे? गृहमंत्री किंवा गृहसचिव गेला का नाही? रुपया रोज खाली चालला डॉलरच्या तुलनेने. आरबीआयच्या गव्हर्नरला जायला पाहिजे, कमीत कमी वित्त सचिवांना जायला पाहिजे, अर्थ मंत्रालयाच्या सचिवांनी जायला पाहिजे. ते नाही तर पंतप्रधानांचं जे आर्थिक सल्लागार मंडळ आहे ते बरखास्त व्हायला पाहिजे. होतं का नाही? याच महाराष्ट्रात येऊन सांगितलं होतं सहा हजार रुपये सोयाबीनला देतो जर माझं सरकार आलं तर. आलं, नाही देऊ शकले. कोणाचं फेल्युअर आहे? पंतप्रधानांचं. ते जातील का? लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, कर्जमाफी करू म्हणणारे देवेंद्र फडणवीस जातील का?
पीएम केअर फंड कोण आहे त्याचं मुख्य? पंतप्रधान आहेत. त्यांनी पाठवलेले व्हेंटिलेटर्स कोविडमध्ये किती बोगस निघाले आणि लोक किती ज्यामुळे प्राणहानी झाली लोकांची. कोणावर ऍक्शन व्हायला हवी? त्या पीएम केअरच्या चेअरमनवर झाली का? फक्त अधिकाऱ्यांवरच का काय कार्यवाही होते, मंत्र्यांवर का नाही? कारण शेवटी मंत्री हा मुख्य असतो ना, की नेहमी अधिकाऱ्यांना बळीचा बकरा बनायचा आणि मंत्र्यांनी मध्ये दाखायचा. आणि त्याच पण त्या मानाने महाराष्ट्रातले अधिकारी फार चुकी आहेत. अक्षरशः डिपार्टमेंटनी म्हणजे इकॉनॉमिकल ऑफेन्स विंगनी किंवा दुसऱ्या डिपार्टमेंटनी अधिकाऱ्यावर ऍक्शन घ्यायची परमिशन मागितली तरी सरकार देत नाही. आपल्या इतक्या अधिकाऱ्यांना जपतं. rajasthan सरकारने काहीतरी देवेंद्र फडणवीसांकडे शिकायला पाहिजे. आपण आपल्या अधिकाऱ्यांना कसं जपतो? एका गृहमंत्र्यावर शंभर कोटी रुपये मागितले म्हणून खोटा आरोप लावणारा कमिशनर पुन्हा फरार काय होतो? मग तो कोर्टात खोटं काय बोलतो, कोर्टात खरं काय सांगतो, कोर्ट त्याला झापतं काय, आणि मग पुन्हा तो वापस चांगल्या पोस्टवर येतो. त्यामुळं त्या अर्चना सिंगला वाटत असेल आपण महाराष्ट्र कॅडर घेतलं असतं तर किती सुखी झालो असतो. आपण फक्त बळी शोधतो झालेल्या चुकांबद्दल, पण जे चुका करतात त्यांच्यावर कधीही आपण हात लावत नाही. अर्चना सिंग हा फक्त विषय नव्हे, तिच्यावर झालेली ऍक्शन ती साईड लूप लाईनला आहे, काही दिवस मग राहील, मग पुन्हा येईल. पण मानसिकता, पंतप्रधानांनी इंटरव्हेन करून जर म्हटलं असतं की अरे तो व्हिडिओ गेला थोड्या वेळ तर काय झालं, त्याला सोडा, ती मोठी I S अधिकारी आहे, सचिव आहे, तिला तिने पूर्ण आयुष्य दिलं आपलं. दोन हजार आठ पासून ती इतके वर्ष काम करते rajasthanमध्ये. असंच एक चुकी झाली होती, प्रियंका गा-, युपीएची सरकार होती, प्रियंका गांधीला इन्व्हिटेशन पाठवण्यात आलं, त्यात तिचं नाव फार चुकीचं स्पेलिंग लिहिलं गेलं. प्रियंका गांधींनी हसताना म्हटलं अरे माझं नाव तर नीट लिहा. आणि त्यानंतर ती गोष्ट जेव्हा अधिकाऱ्यांना कळली, लगेच त्यांनी तातडीनं ज्या अधिकाऱ्यांनी ते नाव लिहिलं होतं त्याला सस्पेंड केला. पेपरमध्ये बातम्या आल्या, की मी बातमी वाचून प्रियंका गांधी भडकल्या आणि त्यांनी लगेच सांगितलं काय मूर्खपणा आहे हा, अरे स्पेलिंग मिस्टेक कोणाकडनं होऊ शकतं, तुम्ही सस्पेंड कराल कोणाला प्रियंका गांधीचं नाव चुकीचं लिहिल्यामुळे? त्याला मानवीय चेहरा म्हणतात.
पण एक सचिव जातो दहा मिनिटं पाच मिनिटं काय जे थोडा वेळ तो व्हिडिओ नव्हता, पण ज्याला दिखास आणि छपासचा रोग आहे त्याच्यासाठी हा फार मोठा गुन्हा आहे. आणि मग असं लोकशाहीत होत नाही, हे तानाशाहीत किंवा सामंत प्रथेमध्ये होतं. तर आपल्याला काय आता दिल्लीमध्ये पंतप्रधान बसतात लोकशाहीचे की सामंत एक सम्राट बसतो हे शोधायला हवं. की एक तानाशाह आहे. त्या कोरियामध्ये होतं, तो अधिकारीनी नीट टोपी घातली नाही म्हणून त्याला गोळीच मारलं. हे आता भारतात व्हायला लागलं का? प्रश्न हा आहे. अर्चना सिंगचा प्रश्न नाही, मानसिकतेचा आहे. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुमचा नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.